तुला मी पाठवतो.
काय सर्दी झाली का काय? सर्व मोठे मोठे ganpati आहेत, बघू शकता आपल्या भावाकडं. दरवर्षी आपण ब्लॉग करतो, यावेळेस जास्त काही करायला नाही भेटले. बघा मस्त विष्णुमूर्त दशावतार, दोन दोन आहेत मोठे.
लहान घे बाबा ते ganpati
बघ लास्टच कला नाही तेव्हा उड्या मारतस. दुसरी जागा आहे, इथं सगळे बारके बारके ganpati आहे. आणि इकडेच आपला आपला घरातला सुद्धा ganpati आहे दरवर्षी सारखा. व्हिडिओमध्ये ganpati नाही दाखवायचा. इकडेच आपला ganpati आहे, पूर्णपणे दाखवू नाही शकत. हर हर महादेव. हे बघा वर्किंग बघा, एक नंबर काम आहे सर्व. सगळे लाईनीशीर आहेत. वर्किंग बघा काय भारी. नमस्कार, आपल्या aagrisanskruti तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आता मी आलोय घरातला ganpati बघायला. शेडिंग वगैरे झालेली आहे, पूर्णपणे रेडी नाही झालं आहे. तर मी तुम्ही फोन केलेला भावाने की दादा ये ganpati बघून जा. तर आता आलोय बघायला, तर तुम्हाला ganpati सगळे दाखवतो.
तुला मी पाठवतो.
काय सर्दी झाली का काय? यावर्षी व्हिडिओ बनवला आई झाली साहिलची. डायरेक्ट कॅमेरा फिरला, टी शर्ट डायरेक्ट खाली.
मातीची आहे.
सर्व मोठे मोठे ganpati आहेत, बघू शकता आपल्या भावाकडं. दरवर्षी आपण ब्लॉग करतो, यावेळेस जास्त काही करायला नाही भेटले. बघा मस्त विष्णुमूर्त दशावतार, दोन दोन आहेत मोठे.
आमचा मिनी ब्लॉग.
हा
मिनी ब्लॉग, आमचा मिनी ब्लॉग आहे. लाईक शेअर सबस्क्राईब करा.
मिनी ब्लॉग नाही रे, ब्लॉगिंग आहे ते. माहिती आहे ना आपला आपला व्हिडिओ राहिला गेल्या वर्षीचा.
आता नाही, आता
कापूस कोंड्याची गोष्ट, कापूस कोंड्याची गोष्ट आता कुठे करणार?
तुम्हाला करणार.
हा नको.
मुलाचं करणार.
कोणता?
आपण धरलेला.
हा
आपण धरलेला.
त्याला मारला होता आपण, त्याचा कुठं आहे ते दाखवणार का त्या ह्याच्यात?
कळायला पाहिजे.
म्हात्रे आजचे करता धरता. बघ लास्टच कला नाही तेव्हा उड्या मारतस. दुसरी जागा आहे, इथं सगळे बारके बारके ganpati आहे. आणि इकडेच आपला आपला घरातला सुद्धा ganpati आहे दरवर्षीसारखा. यावर्षी लाईट लावतो एक मिनिट. आपला कसं दरवर्षी इथंच असतो आपला, म्हणजे इथून मुंबईवरनं गावाला जातो ganpati, तर इथेच ganpati आपला. आणि यावर्षी जरा वेगळा आहे, बाबू आपला झाला जन्माला, त्याच्यामुळे यावर्षीची मूर्त बाळमूर्त आहे.
काय बघा कलर.
व्हिडिओमध्ये ganpati नाही दाखवायचं. इकडेच आपला ganpati आहे, पूर्णपणे दाखवू नाही शकत. हर हर महादेव. हे बघा वर्किंग बघा, एक नंबर काम आहे सर्व, सगळे लाईनीशीर आहेत. वर्किंग बघा काय भारी, पेंटिंग आखणी सगळं कट टू कट. भरपूर ganpati आहेत, त्या साईडला मोठे ganpati आहेत. इथं रूममध्ये सुद्धा नाही आहे ना, रूममधले काढले वाटतं. हे बघा दगडूशेठ किती फुल वर्क आहे.
नाही सांगतो.
या सगळ्या लहान लहान बाळ मूर्ती आहे. मस्त ना. तू असा करायचा होता ना बारकावाला.
मोठा केला.
हा मोठा गेल्या वर्षी एवढाच एवढा होता ना तुझा, यावर्षी मोठा गेला.
मोठा.
चांगलं आहे, चल. ganpati वगैरे बघून झालेत, तर आता जाऊया आपण. चला, हर हर महादेव. तर हीच आहे आपली मूर्त. चला तर आता घरी जाऊया. चला जातोय आता घरी. हर्षद आपण वाट बघते.
हे यांच्या काकाची आयटम नव्हती, उमेश काकाची.
कॅमेरा चालू.
उमेश काका तुमचं तर आहे.
साहिल
हे उमेश काका यांचं नाही.
नको बोलतोय.
पप्पा आहे रे.
शेरवानी.
काका आहे की तुमचा?
चालेल.
शनिवारी येतो, शनिवारी.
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 शनिवारी नको.
शनिवारी.
शेरवानी घालू मी.
हे लय पातळ झालं.
शनिवारी. शनिवारी.
हा इकडचा घे ना थोडा. हा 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 हा.